आंबेओहोळ धरणग्रस्तांच्या रखडलेल्या पुनर्वसनासाठी प्रांत कार्यालयासमोर धरणे. पंचवीस वर्ष उलटूनही चाळीस टक्के पुनर्वसन बाकीच. धरणग्रस्त संग्राम संघटनेने दिले मागण्यांचे निवेदन.
आजरा तालुक्यातील आंबेओहोळ धरणग्रस्त संग्राम संघटनेतर्फे रखडलेल्या पुनर्वसनाच्या मागणीसाठी गडहिंग्लज उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करून निवेदन देण्यात आलं. या निवेदनात गेली पंचवीस वर्ष पुनर्वसनाची प्रक्रिया सुरू असूनही सुमारे चाळीस टक्के पुनर्वसन अद्याप बाकी असल्याचं नमूद करण्यात आलंय. संघटनेचे अध्यक्ष शिवाजी गुरव यांनी सादर केलेल्या या निवेदनात कडगाव आणि लिंगनूर वसाहतीमध्ये धरणग्रस्तांना भूखंड वाटप झालं असलं तरी अद्याप अनेक शेतकऱ्यांचे पुनर्वसन पूर्ण झालेलं नाही. करार झालेल्यांना पैसे मिळालेले नाहीत, तसंच ज्यांनी अर्धे पैसे आणि अर्धी जमीन स्वीकारली त्यांनाही भूखंड देण्यात आलेले नाहीत असं सांगण्यात आलं. याशिवाय पुनर्वसनात जमिनी मिळालेल्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर चुकीचा बोजा चढवला असल्यानं तो काढून टाकण्याची मागणी करण्यात आली आहे. कडगाव वसाहतीतील नागरी सुविधा अद्याप पूर्ण झालेल्या नाहीत. लाईट, पाणी, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, मंदिरांची जागा, मैदान, शौचालये यासह उभारलेल्या इमारतींचे दरवाजे, खिडक्या चोरीस गेल्या असल्यानं या सुविधा तातडीनं उपलब्ध करून देण्यात याव्यात असं संघटनेनं निवेदनात स्पष्ट केलं. लिंगनूर वसाहतीत डांबरीकरण झालं असताना कडगाव वसाहतीत ते न झाल्याचंही नमूद करण्यात आलं. प्रांत कार्यालय इथं पुनर्वसनाचं काम सुरू करून शेतकऱ्यांचे हेलपाटे कमी करावेत, मात्र प्रत्यक्षात आलेले अर्ज फक्त कोल्हापूरकडे पाठवले जात असल्याचा आरोपही करण्यात आला. त्यामुळे इतर धरणांचे पुनर्वसन वेळेत पूर्ण झाले, पण आंबेओहोळ धरणग्रस्तांना न्याय मिळालेला नाही असा आरोप करण्यात आलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.